बरं, डाळिंबाचं झाडं मार माळ रानावची अशी जंगली, ही वनस्पती जंगली आहे.
हं, हं. जंगलीचा.
हा, मग ती त्याच्याकडे दुर्लक्ष किती जरी असलं तरी ती पाणी कमी पडल्या पानगळ करतं आणि त्याला हवेतनं जरी पाणी मिळालं तर लगेच फुटून येते.
हो.
मग त्याला कुठं निमेटोड नाही आणि त्याला कधी मर नाही जंगली असून.
हो.
आणि आपल्या जमिनीमध्ये मर आणि निमेटोड कसं काय वाढतोय? आपलं वॉटर मॅनेजमेंट चुकतंय. सगळ्यात महत्त्वाचं काय, मुळी अशी आडवी पसरते, बरोबर?
हं, हं.
आपण ड्रिपनं पाणी देतो, ड्रिपरचा शोध लागला, मग ती कसा लागलाय, दोन लिटर वन हवर, म्हणजे तासाला दोन लिटर पाणी पडलं पाहिजे. मग ते थेंबा थेंबानं जी पाणी पडतं ते हवा घेऊन पाणी पडतं. लक्षात आलं का? म्हणजे चोवीस तास जमीन वापसा कंडिशनवर राहते.
बरं, बरं.
जमिनीनं पाणी घेतलं तरी ती वापसा कंडिशनवर राहते. मग कंपनीला काय देणे घेणं, ड्रिपर काढायचे मग आठशे काढले, सोळाशे काढले, धारच लावते ती.
हो.
धार लावल्यामुळे काय होतं की पाणी खोल जाते, पण ती चिखल होत खोल जाते, चिखल होत खोल जाते. आपल्याला पाणी कसं गेलं पाहिजे, हवा पण पाहिजे आणि पाणी पण पाहिजे. म्हणजे समजा त्या एखाद्या नळीत मिस मिस्त्रीकडे ती वॉटर लेवल असते बघा, tube level tube level असते. मग त्याच्यात पाणी भरलं आणि एका बाजूला तर बोटानं दाबून धरलं तर दुसऱ्या बाजूला पाणी गळतच नाही, थेंब सुद्धा गळत नाही.
हं.
का गळत नाही? तर इकडं हवा बंद झाली ना, पोकळी निर्माण व्हायला पाहिजे ना.
हो.
पाणी खाली नाही ओढलं की तिथं हवा गेली पाहिजे ना, तर ती पाणी वरच खेचणार नाही. मग ती काय तीच म्हणजे गुरुत्वाकर्षण शक्तीचा नियम लागू होतोय. मग सजीव असू द्या, निर्जीव असू द्या, ना तर काय असू द्या, याला गुरुत्वाकर्षण शक्तीचा नियम लागू आहे.
हं.
मग ह्या जमिनीला पाणी दिलं आणि ज्याला हवाच नाही मिळाली तर ती पाणी खेचू शकत नाही, घेऊ शकत नाही. म्हणून पाणी आडवं पसरलं पाहिजे.